नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 18 मे, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा शेतकरी बैल बाजार दाखवत आहे. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, खिल्लार बैलांसाठी खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. हा बाजार दर शनिवारी बाजार भरतो. बाजार एकच नंबर बाजार भरलेला आहे मित्रांनो, जबरदस्त गर्दी आहे, फुल तेजीत बाजार आहे. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावातला हा बाजार आहे मित्रांनो. जर आपण चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त बाजार भरलेला आहे. काय किंमत आहे भाऊ जोडीची?
75,000 आहे.
हिची 75,000 रुपये का? किती जाती ती?
6-6 दात आहे.
6-6 जाते का? आणि ही जोड
4-6 दात आहे.
एक 4 एक 6 आहे का? यांची किती किंमत?
यांची किंमत 80,000.
80,000 रुपये आहे का? बरं, कुठले भाऊ आपण?
देवळी, आडगाव देवळी.
आडगाव देवडी का? चालू आहे का सर्व कामाला?
आउट वक्करला आणि गाड्याला.
बैलगाडी वखराला चालू आहे का? बरं बरं. नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
8975 525314.
हां, नाव काय तुमचं?
साई युवराज साबळे.
चालेल. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला आपण नेहमी इथले जे व्यापारी त्यांचे तुम्हाला दावणीचं वगैरेच्या सौदे वगैरे दाखवत असतो. तर आपण सध्या आता तुम्हाला शेतकऱ्यांचा बाजार पण दाखवतोय मित्रांनो. बाजार जबरदस्त तेच भरतोय, त्यामुळे तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. काय किंमत आहे वासराची?
30,000.
30,000 रुपये का?
हो, आदत आहे.
आदंत ना? आदंत आहे का? बरं. चालू आहे का टांग्या वगैरे?
हा,
टांग्याला चालू आहे का? बरोबर. इथे काय बाजारामध्ये मागणी लागली का याला?
लागले मग 25 पर्यंत.
कितीपर्यंत मागताय? 25 पर्यंत मागताय. आपल्यापेक्षा
आपल्यापेक्षा 28,000.
28,000 पर्यंत आहे का? कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा? कॉन्टॅक्ट नंबर आहे का? बोला बरं.
8329305676.
गाव तुमचं?
बाणगाव.
मानगाव का?
बाणगाव, बाणगाव.
मानगाव, बरोबर. चालेल. तर बाजार मित्रांनो जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. इथं तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील.
किती किंमत आहे बाबा जोडीची?
95,000.
95,000 का? कुठले तुम्ही?
वराड मिशी.
असं आहे का? पूर्ण आहे का दादाला जोड?
हा सहा चार आहे, हा सहा आहे.
एक सहा आहे का? एक चार एक सहा आहे का? तर मित्रांनो इकडचा एक चार एक सहा जाती. चालू आहे सर या कामाला?
सर्व कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे का? बरं. नंबर आहे का बाबा तुमचा?
नंबर
नाही का? पाठ नाही का? पाठ आहे का?
मग 99 60 115 118.
बोला बरं. हा चालेल चालेल. चालू आहे सर्व कामाला.
सर्व कामाला चालू.
गरीब आहे, मारायला नाही, एकदम गरीब आहे.
हे मारतात.
बरोबर. तर मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्याचा जोड्या दाखवतोय. चालेल दादा. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त गर्दी आहे बाजारामध्ये. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला मोजक्या गावरान जोड्या पाहायला भेटतील, नाहीतर इथं सर्व खिल्लार जातीच्या जोड्या आहे मित्रांनो. तुम्हाला पूर्ण बाजारातले तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे.
चार आहे ना, आता हे सहा उराला.
एक चार एक सहा आहे का भाऊ?
हा, आता उरले.
आता उभं राहिले का? बरं. काय किंमत आहे जोडीची? 1 लाख रुपये का?
वस्तू तशी पाहुण्या नाही तर वस्तू दवाखान्यात जत्रा जत्रा माल नाही
गरीब आहे, मारायला येत नाही ना? एकदम गरीब आहे. सर्व कामाला चालू आहे? सर्व कामाला चालू आहे का? बरोबर. कुठले तुम्ही?
दिगाव काटावर.
असं आहे का? तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
95 45 19 057.
कमी जास्त होईल ना व्यवहारमध्ये?
हा होईल ना.
ही सांगायला किंमत आहे. तर मित्रांनो ही सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. एकदम गरीब जोड आहे, मारायला येत नाही, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. चालेल चालेल. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. बाजारात जबरदस्त अशी गर्दी आहे. हा बाजार मित्रांनो दर शनिवारी बाजार भरतो. बाजाराच्या दिवशी तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटतील. भरपूर जोड्या आहे मित्रांनो बाजारामध्ये.
जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर नक्की बाजाराला येण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. शनिवारी हा बाजार भरतो. काय किंमत आहे काका याची? किंमत किती?
सांगाल 30,000.
सांगायला 30,000. चालू आहे का बैलगाडी वखराला?
हा.
चालू आहे बैलगाडी वखरला आहे का? कुठले आपण?
आम्ही बाबळगाव नांगरे.
बाबडगाव का? दादाला कसं आहे?
6,000.
सहा दाती का? बरं, कमी जादा होऊन जाईल का?
करू कमी जादा.
कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा? कॉन्टॅक्ट नंबर आहे का? बोला बरं.
9637 00 64 55. देऊ 27 लाख देऊन टाकू.
27ला देऊन टाकायचं आहे का आपल्याला? बरं. तर मित्रांनो शेतकरीचा गोरा आहे, जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की संपर्क करू शकता तुम्ही. तर एकच नंबर झालेला आहे मित्रांनो बाजार, फुल तेजीमध्ये सध्या. सध्या मित्रांनो आता हा महिना आणि पूर्ण फुल तेजीत राहील मित्रांनो बैल बाजार. आता बाजार खूप मोठा आहे मित्रांनो आणि इथं जबरदस्त बैल जोड्या पण आलेल्या आहे. तर प्रत्येक जोडीची तुम्हाला किंमत वगैरे विचारून सांगता येत नाही व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला पूर्ण बाजार कसा भरलेला आहे तर दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. <clears throat> खास तुमच्यासाठी मी चाळीसगावमध्ये जेवढे बाजार आहे, गाय बाजार असो, म्हैस बाजार असो, बैल बाजार असो, व्यापाऱ्यांचे दावणी असो, शेतकऱ्यांचे बैल असो मित्रांनो, सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपले भरपूर शेतकरी मित्र आहे, फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. जर तुम्हाला खिल्लार जातीची जोड घ्यायची असेल मित्रांनो तर चाळीसगावच्या बाजाराला नक्की या. खूप मोठा असा बाजार आहे, इथं तुम्हाला लहान लहान वासरं भेटतील, कामाचे बैल भेटतील.